TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. मंतरवाडी ते कात्रज बायपास रस्त्यावर उरुळी देवाची खिंडीत आणि मंतरवाडी चौकात पेट्रोल पंपासमोर गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी शांताई प्रतिष्ठानच्या वतीने पुणे महानगर प्रादेशिक प्राधिकरण आयुक्तांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मंतरवाडी ते कात्रज बायपास रस्त्यावर सतत अपघात होत असून 4 दिवसात 2 मृत्यू आणि 4 जण जखमी झाले असून या अपघातात एका लहान मुलाचा गाडीखाली चिरडून मृत्यू झाला होता. त्यामुळे संतप्त नागरिकांनी गाडी पेटवून दिली होती. या रस्त्यावर सतत होणाऱ्या अपघातामुळे नागरिक वैतागले असून या रस्त्यावर चालणे म्हणजे जीव मुठीत घेऊनच चालावे लागते. या रस्त्यावर येणारी वाहने प्रचंड वेगाने येत असल्याने या रस्त्यावर 2 ते 3 ठिकाणी रस्त्यावर स्पीड ब्रेकर टाकणे अतिशय गरजेचं आहे. उरुळी देवाची खिंडीकडून आदर्शनगर आणि उरुळी देवाची गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे किंवा या रस्त्यावर पांढरे पट्टे तरी मारण्यात यावे अशी मागणी शांताई प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोमनाथ यादव आणि उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडे पाटील यांनी केली असून या रस्त्यावर स्पीड ब्रेकर आणि पांढरे पट्टे लवकरात लवकर मारण्यात यावे, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा शांताई प्रतिष्ठानच्या वतीने सोमनाथ यादव आणि उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडे पाटील यांनी दिला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.